शेवटी तुम्हाला जी करायचं होतं तुम्ही तीच केलं. मला काय म्हटले तुम्ही, व्हिडिओ काढायचं बंद कर, मी काय जात नाही. पण व्हिडिओ बंद केल्यानंतर ना माझ्यासोबत भांडण केलं आणि शेवटी तुम्हाला जायचं होतं तुम्ही गेलेच. तुम्हाला जरा म्हणजे जरा आरूची काळजी नाहीये. तुम्हाला चांगलं माहिती आहे की आरू तुमच्याशिवाय रात्रीची झोपत नाही. दिवसभर जरी तुम्ही नसले तरी चालते, पण रात्रीची ती तिला तुमची सवय लागली. पण कसं आहे ना, आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आहे ना दुसऱ्यांसोबत काय होतंय ती होती, तुम्हाला काही फरक पडत नाही. तुम्ही लय स्वार्थी अलीकडे अलीकडे वागायला लागले. तुम्हाला जरा पण त्या आरूची काळजी नाही. रात्री एक वाजता तिनं झोपली. एक वाजता एक वाजूपर्यंत नुसतं एवढंच म्हणत होती की मम्मी पप्पा कधी येणार आहे, मम्मी पप्पा कधी येणार आहे. तिला उगन असं नादी लावून लावून तिला मी कसं तरी झोपवलंय. पण तुम्हाला जरा सुद्धा काळजी नाही. अहो किती असते फिर फिरण्यासाठी तुम्ही फार लेकराचे हाल करायला लागलेत. आणि ती पण एक दोन दिवसासाठी तुम्ही गेले नाहीत, फार पंधरा दिवसासाठी गेलेत. आणि आत्ता कुठं ती दुखण्यातून उठलीये. आणि पावसाचं त्याचं वातावरण आहे, कधी पाऊस पडतोय कधी काय होतंय, वातावरण तर तुम्ही बघून जायला पाहिजे नव्हतं ना. आत्ता सध्या तिनं जो आजारातून उठलीये, परत जर क- कुठली गोष्ट लागन नाही लागन, तुम्ही तुम्हाला ह्या गोष्टीची पण काळजी नाहीये. आ- ह्याच्या आधी काय मी तुम्हाला अडवत होते का? ह्याच्या आधी तुम्हाला जिथं पाहिजे तुम्ही तिथं जातच होते. पण आता तुम्हाला आता स्वतःहून तुम्हाला कळायला पाहिजे की आपलं लेकरू आजारातून आत्ताशी उठले, आपल्याला तिला बघायला पाहिजे, घरात बसायला पाहिजे. पण नाही, स्वतःची स्वप्न आहेत ना, स्वतःची इच्छा आहे. मग त्या त्या इच्छासमोर तुम्हाला कुठं काय दिसणार आहे, कुठं तुम्हाला लेकरू दिसणार आहे. तुम्हाला वाटत असन की मी बोलते, मला घेऊन नाही गेले म्हणून मी बोलते, पण असं काहीच नाहीये. काल मी तुम्हाला एवढं जीव तोडून बोलले, एवढं अक्षरशः रडून बोलले, तरी सुद्धा तुम्हाला त्या गोष्टीची काही किंमत नाहीये. तुम्ही शेवटी माझ्यासोबत भांडण केलं आणि गेलेच. आरू तुमच्यासाठी रडत बसली नंतरनं. पण कसं आहे आता तिला मी समजूत काढून पण किती काढू शकते ना. तिला कंटिन्यू म्हणते पप्पा कुठे गेला आणि पप्पा कुठे गेला, तिला म्हणते हॉटेलवर गेलाय, तर तिनं स्वतःहून तुम्हाला फोन लावते. ती पण मला म्हणते फोन लाव पप्पाला, पप्पाला बोलायचे फोन लाव. मी फोन लावून देते. तुम्हाला काय म्हणते तिनं की तू सारखं सारखं मला का सोडून जातो. ह्या शब्दाला तर तुम्ही आहे ना बघून विचार करायला पाहिजे नव्हतं की बाबा आपण कशाला गेलो म्हणून. तुम्ही जायलाच नव्हतं पाहिजे, घरात थांबायला पाहिजे नव्हतं तुम्ही तिच्यासाठी. पण नाही ना, स्वतःची फक्त स्वप्न तुम्हाला पूर्ण करायचे, स्वतःच तुम्हाला सगळं काय करायचं. त्याच्या पुढे तुम्हाला कुठं लेकराचं दुखणं दिसणार आहे, आजार पण दिसणार आहे. जरा तरी तुम्हाला ना नका एवढी तरी काळजी पाहिजे ना आरूची, पण नाही, जरा सुद्धा नाहीये. लेकरू सारखं म्हणते पप्पा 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 करायला लागले. आता पण तिला कसं तरी नादी लावून आतल्या घरामध्ये बसवले आणि ती सारखंच म्हणते की पप्पा कधी येणार आणि पप्पा. मी तिला म्हणते तुला गाडी आणायला गेलाय पप्पा, घोडा आणायला गेलाय, असं तिला येड्यात काढते. पण शेवटी ती आज एक थांबन, उद्या एक थांबन, पण पंधरा दिवस ती तुमच्याशिवाय राहणार आहे का?
दिवसभर तुम्हाला चांगलं माहिती, दिवसभर तुम्ही जरी नसले पण रात्रीचं तिनं किती येड्यासारखं करते ही सुद्धा तुम्हाला चांगलं माहिती आहे. किती ती वैताग देते. तुम्ही विनूभाईसोबत कुठं बाहेर गेले वगैरे तर रात्रीचं उशीर झाला येताना, तर तेव्हा तुम्हाला पण चांगलं माहिती आहे आरु तुम्ही येऊपर्यंत झोपत नाही. रात्री पण तीच झालं, रात्री पण मला हीच बोलत होती की मम्मी पप्पा कधी येणार आहे, पप्पा कुठे गेलाय, पप्पा कधी येणार आहे. तुम्हाला जरा सुद्धा लेकराची काळजी नाही. तुम्हाला एवढं पण वाटत नाही की बाबा हिनं आता हे वातावरण असं आहे, परत ताप वगैरे येईन, ह्याच्यामध्ये आपण तिला काळजी घेणं गरजेचं आहे. पण बाप म्हणून तुम्हाला आहे ना कुठल्याच गोष्टीचं तुम्हाला फिकीर नाही. बाप म्हणून तर तुम्हाला तुमच्यासमोर मी रडले पडले, मी माझ्यासाठी नव्हते करत, मी आरूसाठी करत होते. मी तुम्हाला आरूसाठी जीव तोडून बोलत होते की तिनं नाही राहणार. एक दोन गो एक दोन दिवसाची गोष्ट असली असती ना तरी मग मी जाऊ दे म्हटलं असतं, पण पंधरा दिवस तुम्ही घराबाहेर आहे, ह्याचा विचार तरी तुम्ही जरा तरी करायला पाहिजे नव्हता की बाबा आपण नेक्स्ट टाइम जाऊ असा विचार करून तुम्ही घरात थांबायला पाहिजे नव्हतं. पण नाही, तुम्हाला कोणाचीच फिकीर नाही. तुम्हाला माझी तर कधी फिकीरच नव्हती, पण त्या लेकराची पण तुम्हाला फिकीर नाहीये. का गेल्यापासून एक सुद्धा तुम्ही तिला फोन केलेला नाही, ह्याच्यावरूनच कळते माणूस काय आहे म्हणून. तुम्ही गेल्यापासून असं नाही की बाबा आपण आरूला एकदा तरी फोन करावा, औषधं तू रितू तिला पाजलीत का, जेवायला घातले का, ह्या काळजीपोटी पण तुम्ही एक सुद्धा फोन केलेला नाही. मीच ते उठून दहा वेळा तुम्हाला फोन करते, का तर आहे ना तिला म करमत नाही ना घरात, म्हणून मी तिच्यासाठी खरं तर तुम्हाला फोन लावते, जेणेकरून ती दोन शब्द तुम्हाला बोलन आणि तुमच्यासोबत बोल बोलून झाल्यानंतर ना ती किती खुश होती. पण तुम्हाला तिचं काहीच म्हणजे काहीच तुम्हाला कळतच नाहीये, तुम्हाला तिची फिकीर पण नाहीये ना, तिला म्हणजे काळजीच नाही तुम्हाला लेकराची. तुम्हाला असं वाटायला लागलं नुसतं आता फिरायला भेटते, आपण फिरून फिरायचं, एन्जॉय करायचं, स्वतःच एन्जॉय होतोय ना, दुसऱ्यांचं काय, दुसरं का कसे पण राहू कसे पण पडू, तुम्हाला दुसऱ्याचं काही फिकीरच नाहीये. बस तुम्हाला स्वतः स्वतःचीच इच्छा पूर्ण करायचंय, सगळं करायचंय, फिरायचं. आता काय पूर्ण आयुष्य पडले, पुढे जाऊन कधी ना कधी तुम्ही परत गेलेच असते, फिरलेच असते, पण नाही ना, लेकराची काळजी तुम्हाला काहीच नाही. ह्याच्यावरनं मला कळून चुकलेलं आहे. तुम्ही जरा तरी आहे ना तिची काळजी का करायला पाहिजे नव्हतं जरा थोडंसं तरी, कारण की तिनं कंटिन्यू म्हणजे रडतीये तुमच्यासाठी. सा तुमची आठवण आली ना नुसतं असं तोंड एवढंसं बारीक करून म्हणती पप्पा कुठे गेलाय, पप्पा कुठे गेलाय. मग जेव्हा तिनं तशी म्हणायला लागली ना मग मी तुम्हाला स्वतःहून फोन लावते, पण तुमचा एक सुद्धा फोन आलेला नाहीये कालपासून गेल्यापासून. पण जरा तर तुम्हाला ना खरंच जरा तरी त्या लेकराची काळजी पाहिजे नव्हती. कसं आहे ना, हाय रितू सगळं करायला, आपल्याला काय आपण फिरायला पाहिजे ना, आपलं एन्जॉयमेंट कोण करणार ना, फिरून सगळं हे करायचं, तेवढं आजारी पडल्यानंतर न रडायचं, तेवढं आजारी पडल्यानंतर न बघायचं, त्यालाच ही नाही.
पण आता तिनं आत्ताशी आजारातून उठले तर उलट आपण आत्ता तिची काळजी घ्यायला पाहिजे ना. आता वातावरण पण कसं आहे हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. पाऊस पडतोय, गडकेत ऊन पडतंय, ताप आला, काय झालं. मी म्हणत नाही की मी तुम्ही असल्याशिवाय तिला औषधं पाजणार नाही, मीच करते तिला, तुम्ही असो किंवा नसो मीच सगळं करते. पण तिला तुमची आठवण येते, तिला असं वाटतं की आपण आपल्या पप्पासोबत खेळावं आणि ती तुमच्यासोबत चांगली खेळते, ही पण तुम्हाला चांगलं माहिती आहे. तुम्ही नसल्यावर आहे ना मग कुठं ती मोबाईल घेऊन बस, कुठं काय कर, असं म्हणजे एकदम बारीक तोंड करून बसती. पण तुम्हाला खरंच त्या गोष्टीची किंमतच नाहीये त्या लेकराची. तुम्हाला जरा तर माणसाने जरा तर थोडंसं तरी त्या लेकराची काळजी करायला पाहिजे. आणि तुम्ही जायला नव्हतं पाहिजे. एवढं माझ्यासोबत तुम्ही कॅमेरा बंद केल्यानंतर एवढी भांडण केली आणि शेवटी तुम्हाला जायचं होतं, तुम्ही गेलेच. कारण की काय आता तुम्हाला कधी भेटलंच नसतं ना जायला, त्यामुळं एवढं मी तुमच्यासमोर रडले. आणि मी का रडले माहितीये का, मला तिची काळजी होती. कारण की तुम्ही पंधरा दिवसासाठी बाहेर गेलेत, पंधरा दिवसासाठी. मग मला मला माहिती आहे तिनं कशी वागती कशी नाही वागत. दिवसभर मी तिला सांभाळू शकते हो, पण रात्रीचं मी काय करायचं. काल रात्री एक वाजता तिनं झोपली, सगळेजण घरात जागे होते, आबी जागा होता, मामा जागे होते, परत तिची आजी हॉटेलवरून आले ती पण त्यांना तिला घेऊन बसले. जरा तर तुम्हाला आहे ना काळजी नाही त्या लेकराची. तुम्हाला चांगलं माहिती, तुम्ही बाहेर कुठं गेले एक दिवसासाठी तरी पण ती रात्रीचं कधी पण उठू दे, पाच वाजता म्हणा, एकदा तर पाच वाजता तुम्हाला सकाळी पहाटे फोन केलता. पण आज तुम्ही पंधरा दिवसासाठी गेले तर तिनं कशी राहील हा ह्याची काळजी तुम्ही घ्यायला पाहिजे होती. पण नाही ना, तुम्हाला फक्त फिरायचं होतं, तुम्हाला फक्त एन्जॉयमेंट करायचा होता. तुम्हाला कोण रडून बोलतंय काय करून बोलतंय तुम्हाला त्या गोष्टीची फिकीरच नाहीये की मी कुठल्या म्हणजे मी काळजीपोटी आरूच्या काळजीसाठी मी तुम्हाला बोलत होते. तुम्हाला वाटत असेल की मला नेत नाहीये म्हणून मी रडते, माझ्यासाठी माझ्यासाठी करते, मला माझ्यासाठी मी तुम्हाला मी म्हणतच नव्हते की तुम्ही थांबा म्हणून. आरू जर चांगली असली असती, आरू जर तुमच्याशिवाय राहिली असती तर मी तुम्हाला बिंदास जाऊ दिला असता. आणि ही तुम्हाला चांगलं माहिती आहे, ह्याच्या आधी पण मी तुम्हाला जाऊन देत होते, कारण की आरूला जास्त तुमची काळजी नव्हती तेव्हा, म्हणजे आरूला जास्त तुम तुमच्याशिवाय ती राहत होती आणि तुम्ही पण आरूची काय तेव्हा जास्त ही करत नव्हते, कारण की ती माझ्यापाशी चांगली राहत होती म्हणून. पण आता कसं झालंय, आता तिला तुमची सगळ्यात जास्त सवय झाली. रात्रीचं तिला असं वाटतं की माझा बाप माझ्यापाशी असावा, ती तुम्ही तिच्यासोबत चांगलं खेळताना म्हणून तिला असं वाटतं की खेळायला. ती माझ्यासोबत एवढं चांगलं खेळत नाही, पोरं पण येतात खेळायला पण तिला नाही खेळू वाटत. जरा तर तुम्ही त्या लेकराची काळजी करून आहे ना घरात थांबायला पाहिजे होतं, माझ्यासोबत भांडण करून जायला नव्हतं पाहिजे.